नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दत्त जयंतीनिमित्त भव्य राज्यस्तरीय ओपन बैलगाड्या शर्यतचं मैदान, महाराष्ट्र चॅम्पियन मैदान MIDC Koregaon येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप मित्रांनो तुम्ही पुढे बघितलं तर आजच्या मैदानात नवहिंदकेसरी bakasur येणार का? मित्रांनो, कालच्याच नामदार केसरी मैदानात सासवड मौजे येथे मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात नवहिंदकेसरी bakasur आणि कन्हैया गट क्रमांक 27मध्ये जबरदस्त पळाले होते. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो पुन्हा एकदा कडेने bakasurची गाडी लागली आणि मित्रांनो कालच्या मैदानात देखील मित्रांनो कडेन गाडी लागली आणि नवहिंदकेसरी bakasur आणि कन्हैयाची हार झाली होती. मित्रांनो काही नाही, पुढच्या मैदानात नक्कीच bakasur कमबॅक करेल, कारण मित्रांनो जेव्हा जेव्हा bakasurची हार झाली त्याच्या पुढच्या मैदानात त्यांनी एक नंबर करून दाखवला आहे. तर मित्रांनो आजच्या मैदानात bakasur पळणार का? तर मित्रांनो आजच्या मैदानात नवहिंदकेसरी bakasur पळणार नाही. आता bakasurचं डायरेक्ट नियोजन पुसेगाव हिंदकेसरी, मानाचं पहिलं हिंदकेसरी मैदान. मित्रांनो सर्वात महत्त्वाचं मैदान आहे bakasurसाठी. या मैदानात आपल्याला नवहिंदकेसरी bakasur पळताना दिसेल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.